भाऊ, नुकतंच निवेदन आपण दिलेलं आहे जिल्हाधिकाऱ्यांना, काय सांगणार दोन शब्द?
संपूर्ण शेतकऱ्याची कर्जमाफी या ठिकाणी झाली पाहिजे. निवडणुकीच्या आधी या सरकारनं जो जुमला करून शेतकऱ्यांची, महिलांची जी मतं घेतलीत, या घोषणापैकी एकही घोषणा या ठिकाणी पूर्ण केली नाही. म्हणून संपूर्ण पश्चिम विदर्भात पाचही जिल्ह्यात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं शेतकऱ्याच्या विविध मागण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर हा भव्य मोर्चा या ठिकाणी आम्ही काढला आणि शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी सातत्यानं आम्ही या ठिकाणी लढत राहू. शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजेत, पीक विम्याचे पैसे मिळाले पाहिजेत, शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला पाहिजेत, महिलांना 2100 रुपये अनुदान त्या ठिकाणी मिळालं पाहिजेत. अशा ज्या काही आमच्या सर्व मागण्या आहेत, या मागण्या धडीस लागल्याशिवाय आम्ही शिवसेना स्वस्थ बसणार नाही आणि या सरकारला सळो की पळो केल्याशिवाय या ठिकाणी थांबणार.
5 महिन्यापूर्वी सरकार सत्तेत येताना अनेक विविध आमिष तरुण बेरोजगारांना असतील, शेतकऱ्यांना असतील, लाडक्या बहिणींना असतील दाखवले गेले. परंतु जसं सरकार या ठिकाणी असंवैधानिक रीतीनं 3-4 पक्ष एकत्र करून सत्तेत आलं, आम्हाला विरोधी कौल जरी मिळाला तर आम्ही तो मान्य केला, परंतु यांनी जे वचनं दिले होते, आश्वासनं दिले होते, त्यांनी पूर्ण करावे म्हणून आम्ही हा आज सर्वप्रथम पश्चिम विदर्भाचा शेतकऱ्यांचा मोर्चा, ट्रॅक्टर मोर्चा आज इथं आम्ही काढला. आणि मला वाटत नाही मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये यांनी असंवैधानिक मार्गाचा वापर केला, विधानसभेच्या मार्गात निवडणुकीच्या वेळेस असंवैधानिक मार्गाचा वापर केला आणि यश त्यांनी मिळवलं. म्हणून या मोर्चातून यश आम्हाला मिळू देतील असं मला वाटत नाही. म्हणून आम्हाला याही पेक्षा प्रखर आंदोलन पुढच्या काळामध्ये छेडावं लागणार आहे. म्हणून पुढेही आम्ही शेतकऱ्यांना जागरूक करत आहोत की पुढं देता की जाता की खाता लाता अशा पद्धतीचं आंदोलन आम्ही पुढे भविष्यामध्ये करू आणि शेतकऱ्यांना न्याय त्या ठिकाणी मिळवून देऊ.
शेतकऱ्याचे इतके महत्वाचे मागण्या असून सुद्धा ही जिल्हाधिकारी आज इथे उपलब्ध नाही आणि ते जिल्ह्याच्या दौऱ्यावर गेलेले आहे.
खाली घ्या थोडं, बूम खाली घ्या, खाली घ्या रे.
5-7 दिवस पूर्वी माननीय सिद्धार्थजी खरात साहेब आपले आमदार आणि मी ज्यावेळेस जिल्हाधिकारी साहेबांना भेटलो त्याच वेळेस त्यांनी आम्हाला पूर्वसूचित केलं होतं की माझा पूर्वनियोजित दौरा आहे, मी त्या दिवशी हजर राहू शकणार नाही. म्हणून ॲडिशनल कलेक्टर खांदे साहेब त्यांनी आमचं निवेदन स्वीकारलेलं आहे आणि त्याच्यात काही मोठं हे मला काही आम्हाला काही तसं वाटत नाही.
आज आपण बघितलं असेल, बुलढाणा जिल्हा कार्यालयावरती शेतकऱ्यांचं ट्रॅक्टर मोर्चाचं भगवं वादळ या ठिकाणी पहिल्यांदा उसळलेलं आहे आणि धडक मोर्चा या ठिकाणी आलेला आहे. या सरकारने शेतकऱ्यांना भ्रमित करून त्यांना खोटी आश्वासनं देऊन सत्तेवर आले खरे आणि त्याच्या माध्यमातून यांनी लोणी खायला, डोळे मिटून लोणी खायला सुरुवात केली आणि ज्यांच्या भरोशावर सरकारमध्ये स्थापित झाले, तिथे बसलेत आणि शेतकऱ्याला ते विसरून गेले. आणि याची जाणीव झाल्याबरोबर माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी आम्हाला आदेश दिले की हे जे सरकार आहे ते बिघडलेलं आहे, त्याला भानावर आणावं लागतं आणि त्यासाठी आपल्याला त्यांना वटीवर आणण्यासाठी शेतकऱ्यांचा ट्रॅक्टर मोर्चा तुम्ही आयोजित करा. त्याप्रमाणे शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत मुळातले की शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, जो काही पिकांचा हमीभाव आहे तो मिळाला पाहिजे, सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल, याच्यामध्ये नाफेड आणि प्रत्यक्ष मार्केटमध्ये जी काही विक्री होते त्याच्यामधला भाव फरक त्याने दिले पाहिजे. केंद्र त्यांनी बंद केले आहेत, शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडले. आणि पीक विम्याचा जो काही गोंधळ चाललाय तुम्ही बघितला असेल, पीक विम्याची योजना त्यांनी आणली, आता बंद त्यांनीच केली. त्यामुळे आज 2023-24, 24-25 या 2 वर्षाचे पीक विम्याचं प्रचंड प्रचंड अनागोंदी आज रोजी सुरू आहे आणि सगळे शेतकरी कन्फ्यूज झालेले आहेत. या व्यतिरिक्त शेतकऱ्यांच्या मुलांना रोजगार देण्यासाठी, शेती मालावर आधारित पूरक धंदे व्यवसाय उभा करण्यासाठी अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही आज या ठिकाणी पहिल्यांदा बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावरती एवढ्या मोठ्या संख्येनं हे वादळ धडकलेलं आहे. या आमच्या वादळामुळं निश्चितपणानं आजच्या या जे काही बेभान झालेलं जे सरकार आहे त्याला जाग येईल, ते त्यांचे डोळे उघडतील, त्यांना आम्ही भानावर आणू एवढं मात्र निश्चित सांगतो. आणि शेतकऱ्यांच्या पाठीमागं शिवसेना, उद्धव बाळासाहेब, आज कोणताही पक्ष शेतकऱ्यांच्या पाठीमागे नाही. हे युतीतला एकही पक्ष तुम्ही नाव घ्या, त्यांचा मंत्री असेल, संत्री असेल, आमदार असेल, मंत्री, उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री सुद्धा कोणीही सरकारच्या पाठीमागे आहे. माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा जो शिवसेना पक्ष आहे तो ठामपणानं शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभा राहणार आहे आणि त्यांच्या प्रश्नाची सोडवणूक केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, एवढं या ठिकाणी आजच्या मोर्चानं सिद्ध केलेलं आहे.
मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढचा पवित्रा काय?
नाही, आता आमच्या नरुभाऊने सांगितल्याप्रमाणे त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही आता देता की जाता का खाता ना आता, अशा प्रकारची भूमिका राहणार आहे. मला वाटते करण्याची गरज नाही. शेतकरी सरकार भानावर आल्याशिवाय राहणार नाही आणि शेतकऱ्यांच्या साठी त्यांना निर्णय घ्यावा लागेल. या मोर्चामुळे हा दणका सरकारला मात्र बसलेला आहे.
शेतकऱ्याची कर्जमाफी.
या विश्वासघातकी महायुतीच्या सरकारने निवडणुकीपूर्वी हे आश्वासन दिलं होतं की आम्ही निवडून आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. हे आश्वासन त्यांनी पाळलं नाही. शेतकरी बांधवांसोबत विश्वासघात केलाय आणि या सरकारचेच मंत्री त्या ठिकाणी जाहीर सांगतायत की कर्जमाफी आम्ही देऊ शकत नाही. ही सरळ सरळ धोकेबाजी आहे. या धोकेबाज सरकारच्या विरोधामध्ये आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये हजारो लोक, हजारो शेतकरी बांधव हे ट्रॅक्टर घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर आलेले आहेत. ही आज एक ठिणगी आहे, याचा वनवा भडकल्याशिवाय राहणार नाही. आणि आज या ठिकाणावरून सुरुवात झाली आहे. राज्यभरामध्ये शेतकरी बांधवांच्या विविध न्याय मागण्यांसाठी आम्ही आंदोलन उभं केलेलं आहे. ही सुरुवात आहे. आपण जर मागण्या मान्य केल्या नाही राज्य सरकारने तर निश्चितच आधी सांगितल्याप्रमाणे त्यांना पायउतार व्हावा लागेल, त्यांना शेतकऱ्यांच्या कष्टकरी बांधवांच्या रोषाला सामोरं जावं लागेल.
ताई, आपण आज ट्रॅक्टर चालवून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आला मागण्या घेऊन आणि मागण्या पूर्ण नाही झाल्या तर मग पुढचं पवित्र काय राहणार आहे?
पुढचा पवित्रा आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांनी आदेश दिल्यानुसार आज विदर्भातल्या पाचही जिल्ह्यांमध्ये हे मोठ्या प्रमाणात ट्रॅक्टर मोर्चाचं आंदोलन होत आहे. भविष्यातली रणनीती सुद्धा ठरेल आणि जर यांनी कर्जमाफी देण्याच्या संदर्भामध्ये सकारात्मकता दाखवली नाही तर आज केवळ 5 जिल्ह्यांमधून लोक रस्त्यावर आले, भविष्यामध्ये संपूर्ण राज्यातला शेतकरी बांधव हा रस्त्यावर येईल आणि यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.